श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी बाही डिझाईन पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने खूप छान अशी बाही डिझाईन आपण पाहणार आहोत. तसेच फ्रिल जॉईन करण्याची एक वेगळी पद्धत मी यामध्ये दाखवलेली आहे, ती देखील खूप छान आहे आणि अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्हाला देखील फ्रिल लावण्याची ती पद्धत आवडेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया बाही डिझाईन.
तर आता आपण जी बाही डिझाईन करणार आहोत त्याचे काठ इतके आहेत, तर ते काठ आपण मोजून घेऊया. तर हे पावणे पाच इतके आहेत, त्यामध्ये आपण तर इथून मी पाच इंचावर पॉईंट देणार आहे, कारण पावणे पाच इंच आपला काठ आहे. तर पाच इंच घेतले, कारण खालच्या साईडला आपलं पाव इंच मार्जिनमध्ये जाणार आहे. वरच्या साईड तुमचे जर काठ लहान असेल तर वरच्या साईडला तुम्ही एक्स्ट्रा सोडू शकता, पण इथे काठ खूपच मोठे आहेत, त्यामुळे आपली डिझाईन व्यवस्थित होणार नाही, यामुळे मी थोडं कमी घेत आहे. तर इथे मी पाच इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि इथून वरती मी दीड दीड इंचावर पॉईंट देणार आहे. म्हणजे तुमचं जर अंतर जास्त असेल तर तुम्ही दीड किंवा पावणे दोन किंवा दोन इंचाचे देखील अंतर तुम्ही सोडू शकता. तर हे असे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इतकं अंतर मी कॅनव्हास पेपरवरती घेऊन आपण कॅनव्हास पेपरवरतीच आकृती काढून घेणार आहोत. तर पहा, तर हे आहे आपलं साडेचार इंच. तर आपण असं साडेचार इंचावर मार्किंग करणार आहोत. तर हे पहा की साडेचार इंचाचा आपण हे अंतर घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दीड दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हे आहे आपलं दीड इंच, हे देखील आहे आपलं दीड इंच आणि हे आपलं अगदी बरोबर दीड इंच झालेलं आहे. तर दीड दीड इंचावर आपण असे हे पॉईंट्स दिलेले आहेत. आता आपल्याला ह्याचा सेंटर घ्यायचा आहे. तर ही आपली सेंटरची छोटी लाईन मी काढून घेतलेली आहे. हे पहा, हे दोन इंचा सेंटर आणि इथून इथं आपल्याला पावणा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. पावणा एक, इथे देखील आपल्याला पावणा एक, इथे देखील आपल्याला पावणा एक इंचावर असा पॉईंट द्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर हा अशा पद्धतीने आपला आकार आलेला आहे. त्या साईडचा देखील मी सेम आकार काढून घेतलेला. आता आपण हे प्रेस करून घेणार आहोत ह्याच्यावरती. जर तुम्ही प्रेस करणार नसाल तर तुम्ही ह्याच्यावरून अशी शिलाई टीप मारून घेऊ शकता इथून अशा पद्धतीने. तर फक्त हा आपण अस्तरचाच भाग घेतलेला आहे.
तर ही अशा प्रकारे आपण फक्त अस्तरवरती शिलाई टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपण साडीतला भाग घेऊया. साडीतला भाग सरळ आपल्याकडच्या बाजूला सरळ बाजू येईल अशा पद्धतीने ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावरती आपण हा प्रेस केलेला भाग येईल असा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही याला पिनअप करून घ्या. आता आपल्याला हे दोन्ही मिळून परत इथून अशी कॅनव्हासच्या आतून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर आपण आता पिन काढून घेऊया आणि आता आपल्याला हा भाग अशा पद्धतीने सेंटरला पकडून घ्यायचा आणि मधून फक्त अगदी सावकाश कट करायचा आहे, कारण आपण खूप छोटी छोटी घरं केलेली आहेत. हे पहा, तर असा कट मारून घेतलेला आहे. आता आपण इथे कोपऱ्यातून कात्रीने कट मारून घ्यायचा आहे, मग आपल्याला बाही पलटून घ्यायची आहे. आपण आता बाही पलटायची तर कशी पलटायची पहा. ही जी डिझाईन आहे ह्याच्यामध्ये हा अस्तरचा सर्व भाग गोळा करून ह्याच्यामधून आपल्याला असा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आता ही आपल्याला कोपरे सुद्धा बाहेर काढायचे आहे. तर असे कोपरे आपण बाहेर काढून ह्या कात्रीने अगदी व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आणि ह्याच्या भोवत्याने देखील आपल्याला किनार टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपल्याला खालच्या साईडला बाही जोडायची आहे, तर कशी जोडायची आहे पहा. तर आता आपण काय करणार आहोत, हा भाग असा गुंडाळून घ्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने, आणि हा भाग हा फक्त साडीतला भाग असा इकडे करून घ्यायचा आहे आणि हा असा पलटी करायचा आहे. पलटी केल्यानंतर हा जो साडीतला भाग आहे तो आणि हा जो अस्तरचा भाग आहे तो असा एकमेकावरती ठेवून घ्यायचा आणि ह्याच्यावरती आपल्याला टीप मारायची आहे. हा भाग अशा पद्धतीने हात घालायचा आहे आणि असा सरळ करून घ्यायचा आहे. त्या साईडला अगदी परफेक्ट असं आपलं बाही आलेली आहे. आता ह्याच्यावर आपण एक दापटी मारून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. आता खालच्या साईडला आपल्याला फ्रिल लावायची आहे. तर फ्रिल लावण्याची तर फ्रिल लावण्याची अशी ही एक पद्धत पहा. अशी जर डिझाईन असेल तर मी कशा पद्धतीने फ्रिल लावते पहा. तर मी एक चार इंचाची अशी पट्टी काढून घेतलेली आहे. तीन इंचाची असेल तरी देखील चालू शकते. तर दोन्ही साईडचे मी काट असे दुमडून टीप मारून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने दोन्हीही साईडचे काठ आपल्याला दुमडून घ्यायचे आहेत.
तर आता दोन्ही साईडला शिलाई टीप मारून झाली आहे. आता ही पट्टी आपल्याला अशी दुमडायची आणि ह्याच्यावरून एक शिलाई टीप मारून घ्यायची. तर हे पहा, ही अशी पट्टी तयार झालेली आहे आपली डबल. तर आता ह्याची आपण फ्रिल करून घेणार आहोत.
हे अशा पद्धतीने आपण पूर्ण पट्टीची फ्रिल तयार करून घेणार आहोत. तर ही पहा आपली अशी फ्रिल तयार झालेली आहे. आता आपण ती आपल्या बाहीला जॉईन करून घेऊया. तर बाही सरळ ठेवायची आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला आपल्याला अशा प्रकारे फ्रिल ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावर फक्त एक टीप मारायची आहे. आपल्याला जितकी फ्रिल आपल्याला मोठी हवी तितकी मोठी घ्यायची आहे किंवा लहान हवी असेल तर तुम्ही थोडं आतल्या साईडला सारू शकताय. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही फ्रिल लावाल तर तुम्हाला नको असेल तेव्हा तुम्ही काढू देखील शकता आणि ही फ्रिल जशी तशी निघते. तुम्ही त्याचा वापर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही दुसऱ्या ब्लाऊजला किंवा तुमच्या पाठीच्या डिझाईनमध्ये देखील करू शकता. त्या त्यामुळे आपण फ्रिलवरूनच लावून घेणार आहोत. काही वेळा आपण अस्तर आणि साडीतली बाही असते त्याच्या मधोमध देखील ही फ्रिल लावतो, पण अशा पद्धतीने लावली तर आपल्याला सहज फ्रिल काढता येते. त्यामुळे मी शक्यतो ह्याच पद्धतीने फ्रिल लावते. हे पहा, आपली फ्रिल लावून आता तयार झालेली आहे. तर फ्रिलच्या वरच्या साईडला आणखीन एक टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपली फ्रिलसुद्धा लावून झालेली आहे. आता आपण जिथे बाहीची डिझाईन केलेली आहे तिथे छोटे छोटे पॅच लावून घेणार आहे. तुम्हाला मी आता पूर्ण बाहीचा लुक दाखवते की कशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. हे पहा, किती छान आपली बाहीची डिझाईन दिसत आहे. फ्रिल देखील खूपच छान दिसत आहे. तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.